श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री हा दिवस भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. वर्षभरामध्ये बारा शिवरात्री ह्या येत असतात. कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला शिवरात्री येत असते आणि माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी ही महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. ही महाशिवरात्री जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून हा दिवस अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी जलाभिषेक, रुद्राभिषेक हा केला जातो. भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी व्रत करून काही सेवा, प्रभावी उपाय जर केले तर त्याचे पुण्यफळ भगवान शिवशंकर आपल्याला देत असतात आणि भक्ताच्या सर्व मनोकामना देखील ते पूर्ण करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आईने मुलांसाठी शिवमंदिरामध्ये ही एक वस्तू दान करायची आहे. ही एक वस्तू जर आईने शिवमंदिरामध्ये मुलांसाठी दान केली तर मुलांचे सर्व विघ्न, संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होऊन जाईल आणि मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू दान करायची आहे, कशा पद्धतीने दान करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय मुलं मुली ह्या दोघांसाठीही तुम्ही करू शकता. मुले लहान असू द्या किंवा मोठी असू द्या, अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. महाशिवरात्र हा भगवान शिवशंकरांचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी पृथ्वी तलावरती खूप अधिक पटीने सकारात्मक लहरी ह्या असतात, म्हणजेच शिवतत्व जे आहे तर ते सहस्रपटीने पृथ्वीतलावरती अवतरलेलं असतं आणि या काळामध्ये आपण जर त्यांची सेवा, पूजा, उपाय जर केले तर त्यां ते खूप आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यांची कृपा ही सदैव आपल्यावरती राहते. दान करणं हे खूप महत्त्वाचं आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आपल्या शास्त्रामध्ये जर आपण एखादी वस्तू दान केली तर त्याच्या दुप्पट आपल्याला मिळत असतं असं म्हटलं गेलेलं आहे. तर आपल्या मुलांचे दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी मुलांवरती काही विघ्न येतात, संकट येतात, अडचणी येतात, ते दूर करण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे ना तो करायचा आहे. ही एक वस्तू शिवमंदिरामध्ये दान करायची आहे. जर हा उपाय तुम्हाला करायचा आहे परंतु सुतक आणि पिरियड्स असतील तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. जर पिरियड्स असतील तर इतर कुणी घरातल्या व्यक्तीने हा उपाय केला तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, उपाय करताना हा तुम्हाला इतर बाहेर कुणालाही हा उपाय सांगायचा नाही, कारण पहा आपल्या मुलांबद्दल समोरच्याची काय मनामध्ये भावना आहे हे आपल्याला माहीत नसतं. काही काही लोक हे मनामध्ये खूप वाईट विचार करत असतात आपल्या मुलांबद्दल, आपल्याबद्दल. त्यामुळे अशा लोकांसमोर आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या नाही. त्यांना हा जो उपाय आहे तर तुम्हाला तो गुप्तपणे करायचा आहे, जेणेकरून त्या उपायाचं फळ हे तुमच्या मुलांना नक्की मिळेल. तर पहा, मुलांच्या बाबतीत खूप साऱ्या समस्या जाणवत असतात. मुलांना कधीकधी नजर दोषसुद्धा लागला जातो. मुलं अचानकच चिडचिडेपणा करायला लागतात, हट्टीपणा करायला लागतात किंवा सांगितलेलं ऐकत नाही, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. अशा बऱ्याच समस्या मुलांना जाणवत असतात. तसेच कधीकधी आपले जे ग्रहदोष आहेत किंवा वास्तुदोष आहेत ते सुद्धा आपल्या मुलांवरती परिणाम करत असतात. मुलांचे ग्रहदोष जर व्यवस्थित नसतील तर त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या यशामध्ये त्यांना नक्कीच अडचणी निर्माण होत असतात. मग असे काही दोष असतात ते दूर करण्यासाठी असे काही प्रभावी उपाय जर अशा विशिष्ट तिथींना आपण केले तर आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या घराची प्रगती होते, आपल्या पतीची प्रगती होते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही निर्माण होते. आता हा उपाय कसा करायचा आहे तर तुम्हाला या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, देवघरातील देवांची पूजा करायची आहे, त्याचबरोबर सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. शिवपिंडीवरती तुम्हाला जलाभिषेक किंवा रुद्राभिषेक करणं शक्य असेल तर तो करायचा आहे आणि विधिवत भगवान शिवशंकरांची पूजा करून घेतल्यानंतर या प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. तर तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने स्वच्छ भरून घ्यायचा आहे. एक तर तुम्हाला धतुऱ्याचं फूल जे आहे तर ते घ्यायचं आहे. लाल चंदन, भस्म, बेलाची पानं ही तुम्हाला सोबत घेऊन जायची आहेत. पंचामृत, तांदूळ यासारखं सर्व साहित्य घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला शिवमंदिरामध्येच करायचा आहे, कारण शिवमंदिरामध्ये सकारात्मक वातावरण हे जास्त प्रमाणामध्ये असतं. सर्वात अगोदर तुम्हाला शिवमंदिरात गेल्यानंतर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवासुद्धा तुम्हाला घेऊन जायचा आहे. अगदी तुपाचा दिवा तुम्ही करून घेतला तरी चालेल. तो दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर शिवपिंडीवरती हे जे पाणी घेऊन गेलेलं आहात ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला भस्म, त्याचबरोबर चंदन, बेलपत्र, धतुरा हे सर्व तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. आता ही शिवमंदिरामध्ये शिवपिंडीची पूजा तुमची करून झाल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय मी सांगणार आहे तर तो करायचा आहे. तर पहा, आपल्याला जी वस्तू दान करायची आहे ती म्हणजे आहे रुद्राक्ष. तर आपल्याला एक रुद्राक्ष लागणार आहे. तर पहा, रुद्राक्ष याची निर्मिती जी आहे तर ती कशी झालेली आहे तर ती महादेवांच्या अश्रूमधून हे जे रुद्राक्ष आहे तर ते निर्माण झालेलं आहे. हे रुद्राक्ष तुम्ही घरी खरेदी करून आणायचं आहे. त्यानंतर ते रुद्राक्ष हातामध्ये घ्यायचं आहे, मुलांना खाली बसवायचं आहे. मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत हे रुद्राक्ष जे आहे तर ते तुम्हाला डोक्यापासून खाली पायापर्यंत ते रुद्राक्ष मुलांवरून सात वेळा तुम्हाला उतरवायचं आहे. उतरवत असताना मनामध्ये असा भाव ठेवायचा आहे की माझ्या मुलांचे जे काही संकट अडचणी आहेत ते दूर झालेले आहेत, मुलांची खूप सारी प्रगती झालेली आहे, असा सकारात्मक भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवून हा रुद्राक्ष मुलांवरून उतरवायचा आहे. त्यानंतर हे रुद्राक्ष तुम्हाला शिवमंदिरामध्ये घेऊन जायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये हे रुद्राक्ष जे आहे तर ते शिवपिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. हा जो रुद्राक्ष आहे ज्यावेळेस तुम्ही शिवपिंडीवरती अर्पण करणार आहात तेव्हा मुलांच्या बाबतीत ती जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि हा रुद्राक्ष शिवपिंडीवरती अर्पण करायचा आहे. तर असा हा अत्यंत छोटासा आणि खूप महत्त्वाचा उपाय आहे. हा उपाय नक्की करून पहा. हा रुद्राक्ष जो आहे तर तो तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये मिळून जाईल. तर तिथून तुम्हाला हा रुद्राक्ष घेऊन यायचा आहे आणि अशा सांगितल्या पद्धतीने तो तुम्हाला शिवमंदिरामध्ये दान करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.